श्री स्वामी समर्थ. आजचे राशी भविष्य तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार मित्रांनो, अमृतवाणी या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आजचा दिवस काही राशींसाठी आत्मपरीक्षणाचा तर काहींसाठी नव्या संधी घेऊन येणारा आहे. ग्रहांची चाल कोणाला यश देईल तर कोणाला संयमाची परीक्षा पाहावी लागेल. आज कोणते निर्णय फायदेशीर ठरतील आणि कोणत्या गोष्टी टाळाव्यात, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया आजचे राशी भविष्य. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मेष, आज मनाची शांतता टिकवणे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक ठरेल. अनावश्यक विचारांमुळे मानसिक अस्वस्थता वाढू शकते. जोडीदाराच्या आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. लहान सहान त्रास दुर्लक्षित करू नका. कुटुंबातील वातावरण समाधानकारक राहील व जवळच्या नातेवाईकांशी संवाद वाढेल. गुरुजनांचे मार्गदर्शन उपयोगी ठरेल. महत्त्वाकांक्षा वाढीस लागतील. डोकेदुखी किंवा थकवा जाणवू शकतो. ध्यान व प्राणायाम लाभदायक ठरेल. वृषभ, आज प्रत्येक कामात स्थिरता व संयम ठेवणे गरजेचे आहे. तुमच्या अनुभवाचा व कौशल्याचा योग्य वापर केल्यास चांगले परिणाम मिळतील. रागाच्या भरात निर्णय घेतल्यास नुकसान होऊ शकते. वैवाहिक जीवनात समाधान राहील व जोडीदाराची साथ मिळेल. केलेल्या मेहनतीचे फळ मिळेल, मात्र काही नातेवाईकांचा विरोध जाणवू शकतो. कोणाचाही सल्ला घेताना स्वतःचा विवेक वापरणे आवश्यक आहे. आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. मिथुन, आज कोणतीही गोष्ट घाईघाईने करू नका. प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्यावा लागेल. जुनी रखडलेली कामे पूर्ण करण्यात अधिक वेळ जाऊ शकतो. खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक ठरेल. जोडीदाराच्या विचारांचा तुमच्यावर सकारात्मक प्रभाव पडेल. भावंडांशी मतभेद टाळण्याचा प्रयत्न करा. आर्थिक लाभाची शक्यता आहे, मात्र त्यासाठी संयम आवश्यक आहे. आशावादी दृष्टी ठेवल्यास दिवस अधिक सुखकर जाईल. कर्क, कामाच्या विस्तारासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. नवीन संधी चालून येऊ शकतात. आवडत्या पदार्थांचा आस्वाद घेण्याची संधी मिळेल. भागीदारीच्या कामात तुमच्या मताला महत्त्व दिले जाईल. जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. खोट्या गोष्टींचा आधार घेणे टाळा. वाहन सुख लाभण्याची शक्यता आहे. नवीन गुंतवणूक करताना शांतपणे विचार करा. योग्य निर्णय घ्यावा. कौटुंबिक जबाबदाऱ्या नीट पार पाडाल.
सिंह, आज आवडत्या छंदासाठी वेळ देता येईल, त्यामुळे मन प्रसन्न राहील. क्षुल्लक कारणांवर राग येऊ शकतो, तो आवरणे आवश्यक आहे. कौटुंबिक वाद संवादातून मिटवता येतील. मानसिक स्थैर्य राखण्यावर भर द्या. धार्मिक व आध्यात्मिक विषयांकडे ओढ वाढेल. छोटा प्रवास आनंद देईल. बाहेरील अन्न टाळून आरोग्याची काळजी घ्या. मित्रमंडळींसोबत वेळ घालवल्याने उत्साह वाढेल. कन्या, वडिलांशी असलेले नाते अधिक दृढ होईल. त्यांच्या मार्गदर्शनाचा फायदा होईल. हाताखालील सहकाऱ्यांचे सहकार्य मिळेल. पत्नीची नाराजी दूर करण्यासाठी समजूतदारपणा दाखवावा लागेल. मित्रमैत्रिणींसोबत आनंदाचे क्षण घालवाल. घरगुती कामात दिवस व्यतीत होऊ शकतो. वरिष्ठांचे मार्गदर्शन लाभेल. कौटुंबिक अडचणी हळूहळू सुटण्याची शक्यता आहे. तूळ, आज आर्थिक लाभाच्या संधी उपलब्ध होतील. मौल्यवान वस्तूंची खरेदी होऊ शकते. मात्र कोणावरही पटकन विश्वास ठेवणे टाळा. सामाजिक वाद मिटण्याची शक्यता आहे. काही कामे अपेक्षेपेक्षा उशिरा पूर्ण होतील. सहकाऱ्यांचे सहकार्य लाभेल. तरुण वर्गासोबत काम करताना उत्साह जाणवेल. आर्थिक व्यवहारात पारदर्शकता ठेवा. आत्मविश्वास वाढेल. वृश्चिक, आज विरोधक नरमाईची भूमिका घेतील. जोडीदाराच्या मताला महत्त्व देणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. कामातील बदल नीट समजून घ्या. मित्रांकडून लाभ होण्याची शक्यता आहे. निसर्गाच्या सानिध्यात वेळ घालवाल. जुना आजार बरा होण्याची चिन्हे आहेत. शब्द वापरताना सावध रहा. घाईघाईने निर्णय घेऊ नका. नसत्या शंका मनात आणू नका. मन शांत ठेवा. धनु, जमिनीशी संबंधित कामांकडे विशेष लक्ष द्यावे लागेल. अनावश्यक जोखीम व साहस टाळा. रागावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. दूरच्या लोकांशी संपर्क वाढेल. मनशांती मिळवण्याचा प्रयत्न करा. मानसिक गोंधळ कमी होईल. घरातील जबाबदाऱ्या समर्थपणे पार पाडाल. व्यावसायिक कामात स्पष्टता ठेवा. हसत हसत आपले मत मांडाल. प्रवासात सामानाची काळजी घ्या. मकर, आज कला व सर्जनशीलतेकडे विशेष ओढ राहील. सकारात्मक ऊर्जेने काम केल्यास यश निश्चित मिळेल. कुटुंबाचा पूर्ण पाठिंबा लाभेल. छुप्या शत्रूंवर मात करता येईल. आध्यात्मिक बळ वाढेल. आक्रमक भाषा टाळा. अनावश्यक खर्च टाळून विवेकपूर्ण निर्णय घ्या. प्रिय व्यक्तीची एखादी इच्छा पूर्ण कराल. तुमच्या कौशल्याचे कौतुक होईल. कुंभ, भागीदारीच्या कामात संयम व सबुरी आवश्यक आहे. अडचणींमधून मार्ग काढण्याची तुमची क्षमता आज दिसून येईल. मानसिक ताण जाणवू शकतो, तरीही बौद्धिक क्षमता प्रभावी राहील. प्रवास करताना सावधगिरी बाळगा. कलेशी संबंधित साहित्य किंवा साधने मिळू शकतात. कौटुंबिक जबाबदाऱ्या ठामपणे पार पाडाल. अनुभवातून शिकण्याची संधी मिळेल. इतरांच्या बोलण्याने प्रभावित होऊ नका. मीन, आज बोलताना संयम राखणे अत्यंत गरजेचे आहे. आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. नकारात्मक विचार दूर करण्याचा प्रयत्न करा. व्यावसायिक क्षेत्रात प्रगती होईल. गरजूंना मदत करण्याची संधी मिळेल. ध्यानधारणेमुळे सकारात्मक ऊर्जा मिळेल. भावंडांचे सहकार्य लाभेल. कामात सुसंगती आल्याने थोडा आराम मिळेल. मन प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.